नर्मदेच्या काठावरचे खर्डी खुर्द गाव. शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी बंधनकारक केले आहे. पण या गावातील आदिवासी महिलांसाठी ते काम म्हणजे एक संघर्ष बनले आहे. नेटवर्क नसल्याने त्या दररोज डोंगर चढतात. मोबाईल झाडावर बांधून तासनतास सिग्नलची वाट पाहतात. कधी संकेतस्थळ चालत नाही तर कधी OTPच येत नाही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारने चालू केलेली होती, परंतु या महिलांना KYC करणे हे बंधनकारक केलेले आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं खर्डी खुर्द या गावात या महिलांची KYC करण्यासाठी. तर या गावात नेटवर्क आहे, परंतु एकदम स्लो आहे. तरी स्लो असल्याकारणाने आम्ही या नर्मदेच्या काठीवर एक झाडाचा इथं आलेलो आहे. इथं थोडं नेटवर्क चालू आहे, नेटवर्क चालू आहे. आम्ही लाडकी बहिणीची KYC करत होतो, परंतु नेटवर्क कमी असल्या कारणाने KYC पूर्ण होत नाही आहे महिलांची. आणि काही ठिकाणी आधार नंबर टाकल्यानंतर OTP येत नाही आहे त्या वेबसाईटला. म्हणजे लाडकी बहिणाची जी वेबसाईट आहे ती ओपन केल्यानंतर आपण महिलांचा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर OTP ही 15-20 मिनिटांनी येते, तोवर ती जी वेबसाईट आहे ती बंद होऊन जाते. आणि त्याच्यानंतर एखाद्या महिलांचा ती आधारच घेत नाही आहे. नेटवर्क कमी असल्या कारणाने ते आधारच घेत नाही आहे.
शासनाने सशक्तीकरणाचे स्वप्न दाखवले, पण या लाडक्या बहिणींसाठी ती योजना आता डोंगराएवढी परीक्षा ठरली आहे. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.